ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विशेष उपक्रमाच्या माध्यमातून इचलकरंजी बस स्थानकाचे रुपडे पालटते. स्वच्छता, सुशोभीकरण, विनम्र सेवेमुळे प्रवासी वर्गात वाढ. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या इचलकरंजी आगारातील सुबद्ध कामकाज आणि नियोजनामुळे इचलकरंजी बस स्थानकात विविध उपक्रमांना चालना मिळाली आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियानाच्या निमित्ताने इचलकरंजी बस स्थानकामध्ये बहुतांशी सुधारणा करण्याचं काम प्रगतीपथावर असून स्वच्छता, सुशोभीकरण आणि वाहक कर्मचारी यांच्या विनम्र सेवेमुळे प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य या ठिकाणी अधोरेखित झाल्याचं पाहायला मिळालं.
इचलकरंजी आगाराचे वरिष्ठ व्यवस्थापक संजय चव्हाण आणि कनिष्ठ व्यवस्थापक सागर पाटील यांच्या कुशल संकल्पनेतून इचलकरंजी बसस्थानकाचा विकास झपाट्याने होत आहे. प्रवाशांना अधिक गतीने सेवा देतानाच बसस्थानकामध्ये आवश्यक मूलभूत सोयी सुविधा निर्माण करण्यासाठी जनसहभागातून विविध उपक्रम राबवले जात आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचा इतिहास दर्शवणारे तैलचित्र असो किंवा वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत विठू माऊलीच्या वारीचे रेखाटलेले तैलचित्र प्रवाशांचे लक्ष वेधून घेत आहे. अंध आणि अपंगांसाठी निर्माण केलेली विशेष सुविधा, नीटनेटकेपणा, स्वच्छता, सुशोभित केलेला बगीचा आणि कर्मचाऱ्यांची विनम्र सेवा यामुळे इचलकरंजी आगाराच्या दैनंदिन उत्पन्नामध्ये वाढ होत सकारात्मक चित्र पाहायला मिळत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि शासनाच्या विविध योजनातून काही लाखाचा निधी आगाराच्या सुशोभीकरणासाठी मंजूर करण्यात आला. ती कामे देखील आता लवकरच सुरू होतील. त्यानंतर आगाराचे पूर्ण रूपडेच पालटलं जाईल असं चित्र या ठिकाणी निर्माण झालं आहे. वस्त्रनगरीच्या निमित्ताने इचलकरंजी पंचक्रोशीतील प्रवासी वर्गाची ये-जा बसस्थानकावरून होत असते. प्रमुख शहराबरोबरच सीमा भागाला जोडणाऱ्या आगारातून बसस्थानकावरून अनेक प्रवासी प्रवास करत असतात. शिक्षणाच्या निमित्ताने हजारो विद्यार्थी वर्ग दररोज बसस्थानकावर पाहायला मिळतात. त्यामुळे विशेष उपक्रमाच्या माध्यमातून इचलकरंजी बसस्थानकाचे रुपडे पालटत असून प्रवासी वर्गात देखील सातत्याने वाढ होत असल्याचं पाहायला मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.